नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी हिवाळी अधिवेशनात सादर केलेल्या पंचावन्न हजार पाचशे वीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या ह्या मंजूर करण्यात आल्या आहेत. मित्रो, त्यातील कृषी क्षेत्रासाठी पाच हजार पाचशे त्रेसष्ट कोटी सात लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या देखील मंजूर करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रो, या संदर्भात थोडक्यात माहिती, थोडक्यात अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात कृषी क्षेत्रासाठी पाच हजार पाचशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. त्या कोणकोणत्या योजनांसाठी मंजूर करण्यात आलेल्या आहेत याविषयीची थोडक्यात अशी माहिती. मित्रो, विधिमंडळातील दोन दिवसांच्या सर्वंकष चर्चेनंतर पंचावन्न हजार पाचशे वीस कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून पायाभूत सुविधा निर्मिती, विकासाची संधी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न असल्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. मित्रो, यासाठी राज्य शासनाच्या तिजोरीवरती अठ्ठेचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी सहासष्ट लाख रुपयांचा भार देखील पडणार आहे. तर मित्रो, कृषी क्षेत्रासाठी कोणकोणत्या योजनांसाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे पहा. पीक विमा कांदा उत्पादकांसाठी देखील आर्थिक तरतूद या पुरवणी मागणीद्वारे करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मित्रो, पुरवणी मागण्यातील महत्त्वाच्या तरतुदींबद्दल माहिती देताना त्यांनी सांगितले की राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकरिता दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रो, दुसरा हप्ता वितरणासाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या हप्त्यासाठी दोन हजार सातशे अडुसष्ट कोटी बारा लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना अल्पमुदतीच्या पीक पुरवठ्यासाठी दोनशे अठरा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी शंभर कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रो, कांदा उत्पादकांना अनुदानासाठी तीनशे एक कोटी सदुसष्ट लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदान दिलं जात आहे. त्या संदर्भात तीन हप्ते देखील शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रो, बरेचसे शेतकरी अजून देखील कांदा अनुदानापासून वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी तीनशे एक कोटी सदुसष्ट लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. अशा तऱ्हेने मित्रो, कृषी क्षेत्रासाठी एकूण पाच हजार पाचशे त्रेसष्ट कोटी सात लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आलेल्या आहेत आणि या पुरवणी मागण्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रो, जलजीवन मिशन सारख्या महत्वाकांक्षी योजनेसाठी देखील चार हजार दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर आदिवासी विकासासाठी देखील एकूण दोन हजार अठ्ठावन्न कोटी सोळा लाख रुपयांची पुरवणी मागणी सादर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रो, ओबीसी समाजासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवली जात आहे. त्यासाठी देखील एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि ग्रामीण भागातील रस्त्यांचे जाळे मजबूत करण्यासाठी देखील पाच हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर जिल्हा परिषद शिक्षकांचे वेतन, निराधारांसाठीच्या योजना, शिष्यवृत्ती, पोलीस, गृहनिर्माण, महाज्योती, यंत्रमाग, वस्त्रोद्योग व कृषी पंप यांनी वीज दरात सवलत देण्यासाठी गृहनिर्माणासाठी तरतुदी केल्या आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे एकूण पंचावन्न हजार पाचशे वीस कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आलेल्या आहेत. मित्रो, कृषी क्षेत्रासाठी पाच हजार पाचशे त्रेसष्ट कोटी सात लाख रुपयांची पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कृषी विभागामार्फत ज्या विविध योजना राबवल्या जातात त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान, त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत अनुदान वितरित करण्यात आलेलं नाही आहे, ज्यांचं अनुदान अजूनपर्यंत थकीत आहे, अशा शेतकऱ्यांना देखील अनुदान मिळण्यासाठी व नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना पीक विमा देखील मिळणार आहे. तर मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.